संवाद वारीसारख्या उपक्रमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रचार प्रसिद्धीही मोठ्या प्रमाणावर होत आहे. माहिती व जनसंपर्क विभाग शासकीय योजनांच्या प्रचार प्रसिद्धीचे काम चांगले करत आहे. सोलापूर माहिती व जनसंपर्क विभागाच्या वतीने शासकीय योजनांच्या प्रचार प्रसिद्धीसाठी संवाद वारी हा उपक्रम राबवत आहे. या माध्यमातून राज्य शासनाचा महत्त्वाकांक्षी उपक्रम असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रचार प्रसिद्धी चांगल्या प्रकारे होत आहे. शासनाच्या विविध योजना तळागाळातील सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी संवाद वारीसारखे उपक्रम महत्त्वाचे असल्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर येथे आयोजित संवाद वारी या शासकीय योजनेच्या प्रदर्शन स्टॉलला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट देऊन योजनांची प्रसिद्धी कशा पद्धतीने केली जात आहे याची पाहणी केली. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील, माजी आमदार प्रशांत परिचारक, पुणे विभागाचे माहिती उपसंचालक डॉक्टर पुरुषोत्तम पाटोदकर उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की, आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर संवादवारी हा उपक्रम पुणे येथून संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी आणि जगद्गुरू श्री तुकाराम महाराज पालखी यांच्या समवेत शासकीय योजनांची प्रसिद्धी करत इथपर्यंत आला आहे. त्यामुळे या पालख्यांसमवेत प्रवासातील विसावा आणि मुक्कामाच्या ठिकाणी पालखी मार्गात येणाऱ्या विविध गावातील नागरिकांपर्यंत शासकीय योजना पोहोचवण्यास मदत झाली आहे. माझी लाडकी बहीण योजना ही अशा प्रसिद्धीमुळेच तळागाळापर्यंत पोहोचत आहे. माहिती विभागाचे प्रचार प्रसिद्धीचे काम चांगले असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी माहिती उपसंचालक पाटोदकर यांनी माहिती विभागाच्या संवादवारी या उपक्रमाची सविस्तर माहिती मुख्यमंत्री महोदयांना दिली. तसेच या प्रदर्शन स्टॉलमध्ये लावण्यात आलेल्या विविध योजनेविषयी माहिती दिली. माहिती विभागामार्फत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रसिद्धी चांगल्या प्रकारे केली जात असल्याचे त्यांनी सांगितले. प्रारंभी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संवादवारी उपक्रमातील विविध योजनांची पाहणी केली आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्वदूर पोहोचवून एकही पात्र बहीण योजनेपासून वंचित राहणार नाही याबाबत योग्य नियोजन करावे असेही त्यांनी सूचित केले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.